विरोधी पक्षांची अवस्था लखवा लागल्याप्रमाणे, तर राहुल गांधींनी नरेंद्र मोदींची श्रद्धांजली पोस्ट कॉपी केली. प्रकाश आंबेडकर. देशातल्या आणि राज्यातल्या विरोधी पक्षांची अवस्था लखवा मारलेल्याप्रमाणे झालेली आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तसेच स्वतःला दुरुस्त करून आणि हिटलरशाहीचा विरोध करावा असा सल्ला देखील प्रकाश आंबेडकर यांनी विरोधी पक्षांना दिलेला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने श्रद्धांजलीची पहिली पोस्ट राहुल गांधींच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली होती आणि असा टोला देखील प्रकाश आंबेडकर यांनी लगावलेला आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत निर्णय लागू किंवा न लागू, एप्रिल महिन्यात या निवडणुका घ्याव्याच लागतील असं मत देखील प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या बाबतीत घेतलेले भूमिकेचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहे आणि काही दिवसात डॉलरचा दर 100 रुपयापर्यंत पोहोचेल. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर असणारं संकट मोठं आहे. पण दुर्दैवाने विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस इतर पक्षांनी घसरत चाललेल्या अर्थव्यवस्थेवर मौन पाळलेलं दिसतंय, अशी टीका आंबेडकर यांनी केली आहे. छावा चित्रपट आपण अर्धाच पाहिला आहे, पण मराठा समाजाला आवाहन आहे. छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी निर्माण केलेला इतिहास प्रेरणादायी आहे. सध्या इतिहासामध्ये अडकून राहण्याऐवजी स्फूर्ती घेऊन नवीन इतिहास निर्माण करण्याच्या मानसिकतेत मराठा समाजानं आलं पाहिजे, असं मत आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वादग्रस्त विधानसभेला राहुल सोलापूरकरांच्यावर बोलताना अशा माणसांना टार्गेट दिलेले आहेत की चालत्या गाडीला बिघडवून ठेवा. भाजपाचे सरकार, राज्य पण भाजपाचे, विरोधी पक्ष पण भाजपाचे, भाजप ड्रायव्हर सीटवर बसलाय, त्यांना विरोध करायला कोणीच नाही, केवळ आपणच आहोत, असं देखील आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. संतोष देशमुख आजच्या प्रकरणात माझ्या दृष्टीने धनंजय मुंडे गौण आहेत. सगळ्यांना देशमुख यांची हत्या करणारा कोण आणि त्यांना सांगणारा कोण हे महत्त्वाचं आहे. या दोघांमध्ये धनंजय मुंडे कुठे असतील तर ते आरोपी आहेत, असं स्पष्ट करत सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील काही लोकांची ढोंग धतुरच चाललेलं आहे, अशी टीका करत आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देणार असा विश्वास प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.
आताचं जे बजेट आलं त्या बजेटमध्ये आदिवासी आणि दलित यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे निधी ठेवला पाहिजे होता, तो न ठेवता 3 आणि 4% एवढाच निधी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे दलितांचा आणि आदिवासींचा विकसित कामांना निधी मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
मी असं म्हणेन की एकंदरीत विरोधी पक्ष ज्या लखवा मारलेल्या परिस्थितीमध्ये गेलेला आहे त्यातून त्यांनी स्वतःला दुरुस्त करावं. आणि हिटलरशाहीच्या सरकारचा विरोध करावा. आता ते सगळेच आहेत ना, ज्यांनी मला बाहेर ठेवलं ते सगळेच विरोधी पक्ष आहेत ना, आज गर्भगळीत झालेले आहेत.
राज्यात फक्त आता वंचित बहुजन आघाडी हा एकच विरोधी पक्ष शिल्लक राहिला असं वाटतंय आम्हाला, कारण कोणी कुठल्याही पक्षाला बोलायला तयार नाही.
आता काय, आता असे आम्हाला जेवढं जेवढं भांडता येईल, जेवढं लढता येईल, जेवढं विरोध करता येईल तेवढं आम्ही करणार.
सक्षम कोण दिसत नाही.
पण राहुल गांधी शिवजयंती दिवशी श्रद्धांजली वाहतात पोस्टमधून.
त्याला दोष देण्यापेक्षा तुम्ही मोदींना पहिल्यांदा दोष द्या. श्रद्धांजलीची पोस्ट ही त्यांची आहे, पहिली पोस्ट ही श्रद्धांजलीची नरेंद्र मोदीची आहे आणि तीच माझ्या अंदाजानं कॉपी पेस्ट करून राहुल गांधींनी
तरी सुद्धा महापुरुषांबद्दल अपमानकारक वक्तव्य करणं किंवा टीका करणं ही प्रथा दिसून आली.
ते माझं म्हणणं असं आहे की
विशेष म्हणजे आता लोकसभा
राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या माणसाने आता शिवाजी महाराजांचा इतिहास हा माझ्या अंदाजानं शाळेमध्ये सुद्धा शिकवला जातो आहे आणि तो उत्तर भारताच्या शाळेमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. तेव्हा त्यांचा जन्मदिवस आणि कदाचित आपण असं म्हणू की त्यांचा अंताचा दिवस जो आहे त्याच्याबद्दल मतभेद आहेत असं धरून चालू. शासनाची एक तारीख आहे आणि तिथीवाल्यांची दुसरी तारीख आहे. तिथे ते तो आपण समजू शकतो की बा या तारखेला देणं त्या तारखेला देणं, पण <clears throat> ही साधी बाब लक्षात असू नये हे माझ्या अंदाजानं जे कोणी इथले असणारे महापुरुष होऊन गेली त्याच्याबद्दलची किती कमी माहिती यांना आहे हेच दर्शवते असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
तरी सुद्धा अलीकडच्या काळात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.